या महाराष्ट्राचं आराध्य दैवत, बहुजनांचा राजा, कष्टकऱ्यांचा राजा, कुळवाडी कुलभूषण छत्रपती शिवाजी महाराज व सर्वच या महाराष्ट्राला आपल्या विचारांनी उभं करणारे महामानवांना प्रथमतः वंदन करतो. आजच्या आपल्या महायुतीचे उमेदवार लोकनायक दादासाहेब भुसे यांच्या प्रचारादरम्यान अजंग गावामध्ये जी सभा आहे त्या प्रसंगी उपस्थित सर्व अजंग गावचे पदाधिकारी, महायुतीचे पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी सर्वांना सस्नेह जय जिजाऊ जय शिवराय. खरं म्हणजे मी काय राजकीय कार्यकर्ता नाही, राजकारण हा काय माझा पिंड नाही. मागच्या वर्षी आम्ही भुसे साहेबांच्या विरोधात काम केलेले लोक आहोत, पण ही जी पाच वर्ष आम्ही विकासाची पाहिली आणि या विकासाच्या दृष्टिकोनातून आज आम्ही संपूर्ण ताकदीने भुसे साहेबांसोबत आहोत. मी या प्रसंगी हे यासाठी सांगतो की आपल्या रक्ताचं पाणी करून शिवसेना उभी केलेली इथं समोर असंख्य शिवसैनिक आहेत. आपल्या रक्ताचं पाणी करून उभी केलेली असंख्य शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, ज्यांनी ही शिवसेना जगवली, वाढवली आणि मागच्या वीस वर्षांमध्ये भुसे साहेबांच्या कार्याचा आलेख आपण पाहिलेला आहे. आम्ही विरोधकांच्या भूमिकेत असताना सुद्धा आज साहेबांच्या सोबत आहोत, कारण आम्हाला विकास दिसलेला आहे आणि आपण सर्व त्या विकासाचे साक्षीदार आहात, त्या विकासाचा एक भाग आहात. तर हा सगळा सांगण्याचा प्रपंच यासाठी की या विकासाच्या मुद्द्यावर अनेक साहेबांसोबतच्या सामाजिक संघटना आज साहेबांच्या सोबत आहेत, ज्या साहेबांच्या प्रचारात कधीच नव्हत्या. मी एक साधारण सामाजिक कार्यकर्ता आहे, पण या प्रचाराच्या निमित्तानं आपण लक्षात घेतलं पाहिजे की ज्या ज्या वेळेला निवडणुका लागतात त्या त्यावेळेला राजकीय आरोप प्रत्यारोप होत असतात, ते झालेच पाहिजेत, कारण लोकशाही आहे. पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकत असताना आज आपण मालेगाव तालुक्याचा वीस वर्षाचा इतिहास बघितला, मला वाटतं इथं सगळे आदिवासी माझ्या माय बहिणी बसलेल्या आहेत. मागच्या वीस वर्षापूर्वी जर आपण आठवलं तर या आदिवासी समाजाला सन्मानाचं स्थान नव्हतं. हे आपण वीस वर्षापूर्वी चित्र या तालुक्यात बघितलेलं आहे आणि आज आदिवासी सन्मानानं साहेबांच्या समोर आणि सोबत गेल्या वीस वर्षापासून आहे. तर खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यावेळेला सांगतात की अठरा पगड जातीन बारा बलुतेदारांचं स्वराज्य असावं आणि हे स्वराज्य कसं असावं तर भुसे साहेबांच्या या कार्याकडे पाहून आपल्याला हे कळतं.
पण हे सगळं होत असताना निवडणुका सुरू झालेल्या आहेत, खालच्या पातळीवर प्रचार सुरू झालेला आहे. आज ज्यावेळेला भुसे साहेब दहा वर्षापूर्वी राज्यमंत्री झाले त्यावेळेला आपल्याला अभिमानाने आपल्याला सांगायला अभिमान वाटायचा की आमच्या तालुक्याचा आमदार हे राज्यमंत्री आहेत. ज्यावेळेला या maharashtraच्या मातीमधून मालेगाव तालुक्याचे आमदार कृषी मंत्री म्हणून गेले त्यावेळेला या मालेगाव तालुक्यातला माणूस कुठेही गेला तर तो अभिमानाने सांगायचा की माझ्या गावचा आमदार या राज्याचा कृषी मंत्री आहे. ही सन्मानाची गोष्ट होती. पण आज राज्यमंत्रीपद ज्यांनी भूषवलेलं आहे, कृषी मंत्रीपद ज्यांनी भूषवलेलं आहे आणि हे सगळं भूषवत असताना ती सत्तेची हवा डोक्यात जाऊ न देता सामान्य लोकांचा नेता म्हणून ज्यांनी भूमिका पार पाडली, आज लायकी नसलेले त्यांच्यावर एकेरी भाषेत बोलतायत. कारण माझ्या वडिलांच्या वयाचे साहेब आहेत आणि या सगळ्या याच्यात आपण बघत असताना एका राज्यमंत्र्याला, कृषी मंत्र्याला विरोधक जरी असले तरी तुम्ही सन्मानाने बोललं पाहिजे. हे एकेरी भाषेत बोलतायत कारण यांच्याकडे बोलायला मुद्देच नाहीत. हे ज्या वेळेला आपण आपला पाठ रस्ता पाठ पाठवर बाया धुनत होतीस आणि धुणं धुणं काही ज्या साडीनी एकमेकीसले शितडा उडणार का ती म्हणत तुनामुळे शितडा उडणार, ती म्हणत तुनामुळे शितडा उडणार आणि जाग झगडा सुरू होतस. तर या पाटवरला धुनासारखं या धुणं धुई राहणार यांना आपल्याला विचारायची गरज आहे की बाबा रे हे तुमचे काय उने दुने असतील ते तुमच्याकडे ठेवा. दोन वर्षात तुम्ही मागच्या दोन वर्षांपर्यंत तुम्ही ज्या भुसे साहेबांना चांगलं म्हणत होते, मागच्या दोन वर्षापर्यंत तुम्ही साहेबांसोबत गोडगोड बोलत होते, ते साहेब कसे वाईट झाले हा तुमचा प्रश्न आहे. पण या तालुक्याला जर तुम्ही उमेदवार म्हणून असाल तर तुम्ही आमच्या लेकीबाळींसाठी काय करणार आहात हे आधी सांगा. तुम्ही आमच्या तरुणांसाठी काय करणार आहात हे आधी सांगा. तुम्ही या तालुक्यासाठी काय करणार आहात हे आधी सांगा. उगाचच विखारी आणि विद्वेष पसरवून ही निवडणूक लढवता येणार नाही, हे या तालुक्यातल्या इतर उमेदवारांना सांगण्याची ही वेळ आहे. आणि मला याची खात्री आहे की या संदर्भात ज्यावेळेला आपण बघतो, इथं माझ्या माय भगिनी बसलेल्या आहेत, इथं महिला बसलेल्या आहेत, मला ही जाणीव आहे की निसर्गाने पुरुषांपेक्षा महिलांना एक वेगळी शक्ती दिलेली आहे चांगलं आणि वाईट ओळखण्याची, जे पुरुषांना ओळखता येत नाही. आमनी माय जर फक्त कोथंबीर घेवाले गई तरी ती खालून वरून चार वेळा पायी घेस, कोथंबीर सडेल शेका नाही, चांगलीच कोथंबीर घर आणस. जर माणूस गया तर तो कशी तरी जुडी उचली आणस, कारण वरवर जुडी भारी दिसते, कोथंबीर भारी दिसते, माणसाला वाटतं ही कोथंबीर भारी आहे, पण ते घरी आल्यावर वाटतं का रे मजार सडेल शे. पण बाईच्या हातून तशी चूक होत नाही, कारण स्त्रीला चांगलं आणि वाईट ओळखण्याची शक्ती या निसर्गाने दिलेली आहे. म्हणून माझी सगळ्या महिलांना विनंती आहे की आज आपल्या चांगलं आणि वाईट ओळखण्याची ही शक्ती या तालुक्याच्या तुमच्या लेकाबाळांसाठी, या तालुक्याच्या तुमच्या मुलांसाठी वापरण्याची ही वेळ आहे. कारण या वेळेला जर तुम्ही चुकलात तर आपल्याला येणाऱ्या पिढ्या माफ करणार नाहीत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
आजच्या वेळेला आपण एवढंच सांगतो की आता मी साहेबांकडे बघतो, ज्या वेळेला ग्रामीण भागात प्रचार बघतो त्यावेळेला, आता काल आम्ही काही ग्रामीण भागामध्ये होतो, त्यावेळेला अशी चर्चा होती साहेब की साहेब गयात का सगळ्या लोक आरती करतस, जो तो उठस तो आरती करस, हे काय नाही म्हणे यासनी. मी म्हणतो अहो तसं नाही शे, ज्याले पायसन ज्या बाईले आपला भाऊ वाटस त्यांनीच आरती हुई, ज्याले पायसन भाऊ वाटत नाही त्यांनी कसं काय आरती कोणी करे. उगाचच कोणीतरी पातळी सोडून प्रचार करू नये. विकासाच्या मुद्द्यावर बोलण्याची तुमची जबाबदारी आहे आणि या उमेदवारांना तुम्हाला विचारण्याची मतदार म्हणून आजची वेळ आहे की बाबा रे हे टीका बिका सोड, तू विकासाचं काय तुझं विजन आहे आम्हाला सांग, नाहीतर आम्ही विकास तुला दाखवतो. ज्यांना विकास दिसत नसेल त्यांचे डोळे फुटलेले आहेत असं समजा आणि आपल्या धनुष्यबाणाला विजयी करा. यापुढे एक लक्षात घ्या की कोणी येतं काही बोलतं, ज्याची लायकी नाही तो बोलतो, ज्यांना अनुभव नाही तो बोलतो. आज आपल्याला तुमच्या मालेगावकडे जात असताना कृषी विज्ञान संकुल दिसतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने हे जे कृषी विज्ञान संकुल आहे हे शिवाजी महाराजांचं खरंखुरं स्मारक आहे. कारण इथं आपले अनेक पोरं येणाऱ्या काळामध्ये आपल्या लेकी अधिकारी होणार आहेत आणि हे विचारांचं काम सत्ता आल्यानंतर करावं लागतं. नुसतं सत्तेचा उपभोग घेऊन चालत नाही. लाल दिव्याच्या गाडींची लालसा असून भागत नाही, त्यासाठी जनतेत मरावं लागतं, झटावं लागतं आणि राब राब राबावं लागतं. मला या निमित्ताने महिलांना एकच सांगायचं आहे की या तालुक्यामध्ये लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे. साडेसात हजार रुपये सगळ्यांना आलेले आहेत. एकवीसशे रुपये आपलं शिंदे सरकार देणार आहे. निवडणूक आहे, आता निवडणुकीच्या दरम्यान कोणीतरी तुम्हाला पाचशे रुपये देईल, कोणीतरी हजार रुपये देईल आणि सांगेल की आम्हाला मत टाका. त्याला अभिमानाने सांगा की या शिंदे सरकारने आमच्या खात्यात थेट साडेसात हजार रुपये दिले, निवडणूक संपताच ते एकवीसशे रुपये देणार आहेत. तुझ्या पाचशे हजार रुपयाची भीक नको, आमच्याकडे eknath shinde सारखा हक्काचा मुख्यमंत्री आमचा भाऊ आहे, दादा भाऊंसारखा आमचा हक्काचा भाऊ आहे, जो चारित्र्य संपन्न आहे, नीतिगुण संपन्न आहे आणि लोकांमध्ये रमणारा आहे. अनेक बोलायचे मुद्दे आहेत, पण मला एकच वाटतं की महिलांनी जर ठरवलं, आज फाय जीचा जमाना आहे, फाय जी नेटवर्क आलंय ना आपल्याकडे, फाय जी मध्ये व्हॉट्सअप चालतं, फेसबुक चालतं, इंटरनेट चालतं, पण साहेब महिलांनी ठरवलं आणि यांनी फक्त खुसबुस सुरू केली तरी टेन जीच्या स्पीडने आपला प्रचार होईल, मग आपल्याला इतरांची आवश्यकताच पडणार नाही. महिलांनी खुसबुस तंत्र सुरू करा, यांना सांगा की हे उमेदवार पातळी सोडून प्रचार करतायत, असं चालणार नाही. आमच्या लेकी बाळींच्या आबरूचा प्रश्न आहे, आमच्या येणाऱ्या पिढींचा प्रश्न आहे. या जर महिलांनी एकेकाला सांगायला सुरुवात केली तर मला वाटतं या तालुक्यात नवीन विक्रम होईल. येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाण निशाणी अनुक्रमांक दोन या बटन दाबून आपण भुसे साहेबांना एका वेगळ्या विक्रमी मतांनी विजयी करू आणि या maharashtraमध्ये नवा इतिहास घडवू आणि खाली पातळी सोडून बोलणाऱ्यांना या मालेगावकरांनी धडा शिकवण्याची हीच ती वेळ आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
दादासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.